मंगळवार, 19 ऑगस्ट 2025. मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो, स्वर्गाच्या राज्यात धनवानांचा प्रवेश होणे कठीण आहे. मी आणखीन तुम्हाला सांगतो, देवाच्या राज्यात धनवानांचा प्रवेश होणे यापेक्षा उंटाला सुईच्या नाकातून जाणे सोपे आहे. हे ऐकून शिष्य फार थक्क होऊन म्हणाले, तर मग कोणाचे तारण होणे शक्य आहे? येशूने त्यांच्याकडे न्याहाळून पाहून म्हटले, माणसांना हे अशक्य आहे, देवाला तर सर्व शक्य आहे. तेव्हा पेत्राने त्याला म्हटले, पहा, आम्ही सर्व सोडून आपल्या मागे आलो आहोत, तर आम्हाला काय मिळणार? येशूने त्यास म्हटले, मी तुम्हास खचित सांगतो, पुनरुत्थानरूपी मनुष्याचा पुत्र आपल्या गौरवाच्या राज्यासनावर बसेल, तेव्हा माझ्या मागे आलेले तुम्हीही 12 राज्यासनावर बसून इस्रायलच्या 12 वंशांचा न्यायनिवाडा कराल. आणखी ज्या कोणी घरे, भाऊ, बहिणी, बाप, आई, मुले किंवा शेते माझ्या नावाकरता सोडली आहेत, त्यांना अनेक पटीने मिळून सार्वकालिक जीवन हे वतन मिळेल. परंतु जे पहिले ते शेवटले आणि शेवटले ते पहिले असे पुष्कळ जणांचे होईल. चिंतन. मिदानी लोकांच्या तावडीतून सुटण्यासाठी प्रभूचा दूत गिडियन नावाच्या तरुणाला भेटतो आणि त्याची लोकनेता म्हणून निवड झाल्याचे कळवतो. एका सामान्य आणि घाबरट युवकामार्फत लोकांना शांती मिळवून देण्याचे असामान्य कार्य करून घेतो. ही वस्तुनिष्ठ बाब नोंद करण्याजोगी आहे. परमेश्वर झिरोतून हिरो बनवतो हे किती खरे आहे. एकीकडे परमेश्वर येशू श्रीमंतांना स्वर्गप्राप्ती करणे कठीण आहे ते नमूद करतो. दुसरीकडे मोठ्या मनाने नि मोकळ्या हाताने देतात त्यांना 100 पटीने मिळेल व स्वर्ग राज्यसुद्धा मिळेल अशी हमी प्रभू येशू आपल्या 12 परमशिष्यांना देतो. तद्वत पैसे साठवणे, आत्मसंतुष्ट असणे, इतरांकडे दुर्लक्ष व परमेश्वराचं मन टाळणे इत्यादी धोके ह्या बाबतीत सुद्धा दक्ष राहणे क्रमप्राप्त होते. माझा कल देण्याकडे आहे की घेण्याकडे?